महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या माध्यमातून मराठी भाषिकांच्या वतीने आक्षेप. बेळगाव कॅन्टोन्मेंट बोर्डचे नामकरण बेळगावी कॅन्टोन्मेंट बोर्ड करण्यासंदर्भात काढण्यात आलेल्या नोटिसीनुसार आज महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने नामांतराला कॅन्टोन्मेंट बोर्डचे सीईओ श्री राजीव कुमार यांच्या नावे पत्र देऊन सदर आक्षेप नोंदवण्यात आला आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सीईओने कॅन्टोन्मेंट बेलगाम याऐवजी बेळगावी करण्यात येणार असल्याचे नोटीस दैनिकातून प्रसिद्ध करण्यात आले आहे. यामध्ये त्यांनी कोणाचीही यामध्ये आक्षेप असेल तर त्यांनी एकवीस दिवसाच्या आत कळवावे अशा पद्धतीचे या नोटीसमध्ये उल्लेख करण्यात आला होता. यानुसार महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने सोमवारी सायंकाळी चार वाजता नामकरण होऊ नये, बेळगामच असा उल्लेख असावा असा आक्षेप घेत कॅन्टोन्मेंटचे सीईओ यांच्या नावे निवेदन सादर करण्यात आले आहे. हे निवेदन घेण्यासाठी कॅन्टोन्मेंटचे सीईओ पर गावी गेलेले असल्याने तेथील उपस्थित असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यास गेले असता आपल्याला घेण्याचा अधिकार नसल्याचा सांगून त्यांनी झटकून टाकण्याचा प्रयत्न केला. अखेर हे निवेदन अधिकृतरीत आवक आणि दावक विभागामध्ये देऊन नोंदवण्यात आले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून मराठा लाईट इन्फंट्री बेलगाम येथे अस्तित्वात असून स्वातंत्र्यानंतर सुद्धा बेलगाम हेच नाव मराठा लाईट इन्फंट्रीची ओळख बनली आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भाषिक तत्वावर राज्यांची निर्मिती झाली आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये बेळगावसह मराठी भाषिक भाग कर्नाटक राज्यात सामील करण्यात आला. तेव्हापासून बेळगावसह हा मराठी भाषिक भूप्रदेश, त्यामध्ये कॅन्टोन्मेंट प्रदेशसुद्धा सामील आहे. महाराष्ट्र राज्यात सामील करण्यात यावा ही मराठी भाषिकांची मागणी आहे. दोन हजार चार साली महाराष्ट्र शास महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा सीमावाद सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आला असून तिथे केंद्र सरकार आणि कर्नाटक राज्य यांना प्रतिवादी करण्यात आले आहे. अजून हा खटला सर्वोच्च न्यायालयात सुरू असून त्यावेळी असे बोर्डचे नाव बदलणे चुकीचे असून हा सर्वोच्च न्यायालयाचा अवमान ठरू शकतो. त्यामुळे जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयात सीमाप्रश्नी निकाल लागत नाही तोपर्यंत कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामांतराबाबत कोणताही निर्णय घेऊ नये आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या माध्यमातून मराठी भाषिकांच्या वतीने आक्षेप नोंदवित आहोत अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष अंकुश केसरकर, कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष सिद्धार्थ चौगुले, वासू सामजी, सरचिटणीस श्रीकांत कदम, खजिनदार विनायक का कावळे, सूरज कुडुचकर, संतोष कृष्णाचे, निखिल देसाई आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बेळगाव या ठिकाणी आम्ही आक्षेप नोंदवण्यासाठी आलो होतो. जून महिन्यामध्ये बारा तारखेला कॅन्टोन्मेंट बेळगावच्या वतीनं नोटीस काढण्यात आलेली आहे की कॅन्टोन्मेंट बेलगाम हे नाव बदलून कॅन्टोन्मेंट बेळगावी हे नाव करण्यात येईल आणि त्याच्यासाठी आक्षेप नोंदवावेत असं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीनं सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी बेलगाम हे नाव बदलू नये आणि बेळगावी करू नये यासाठी आक्षेप नोंदवण्यासाठी आलेलो आलेलो आहोत.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून बेळगावमध्ये मराठा लाईट इन्फंट्री आहे आणि स्वातंत्र्यानंतरसुद्धा बेळगावची खरी खरी ओळख ही मराठा लाईट इन्फंट्री आहे. आज तागायत बेळगाव हे नाव घेतल्यानंतर मराठा लाईट इन्फंट्री डोळ्यासमोर येते आणि अशा वेळी आज नाव बदलणं हे चुकीचं आहे. त्याच पद्धतीनं एकोणीसशे छप्पन्नपासून हा सीमा भाग महाराष्ट्रामध्ये सामील व्हावा यासाठी मराठी भाषिक हे लढा देत आहेत आणि दोन हजार चार साली महाराष्ट्र शासनाने हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये नेलेला आहे आणि आज हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये असताना या भागाचं नाव बदलणं किंवा त्याच्यामध्ये बदल करणं हे चुकीचं असून हा कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून बेळगाव हे नाव बदलू नये आणि ते बेळगावच राहावं यासाठी आज आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि आज इथं निवेदन देण्यात आल्यानंतर सी ओ साहेब उपस्थित नाहीत. त्यानंतर त्यांचे जे अधिकारी आहेत प्रशासन विभागाचे हे हे आक्षेप बाय हँड घेणं किंवा स्वीकारणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तो स्वीकारण्यास नकार दिला आणि त्यांनी ते इनवर्डमध्ये आम्हाला देण्यास सांगितलं. त्यानुसार आम्ही आजचा हे आमचा आक्षेप इनवर्डमध्ये देऊन त्या ठिकाणी आमचा आक्षेप नोंदवलेला आहे. ज्या वेळेला सी ओ साहेब बेळगावमध्ये येतील त्यांची दोन दिवसात भेट घेऊन पुन्हा एकदा हा विषय त्यांच्या कानावर घालण्यात येईल आणि जो आक्षेप आमचा नोंदवलेला आहे त्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. संदर्भात आज आम्ही कॅन्टोन्मेंट सी ओ यांच्या नावाने हा आक्षेप नोंदवलेला आहे. लवकरच केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाला आणि गृह मंत्रालयासुद्धा आम्ही पत्र पाठवून हा आक्षेप नोंदवणार आहोत.